राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
वंदे वंदे वंदे. कृपया सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं. विश्वविजयाचा महाजल्लोष, मध्यवर्ती सभागृह, विधान भवन, मुंबई. सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. कृपया सर्वांनी आसनस्थ व्हा. कृपया सर्वांनी आसनस्थ व्हा. कृपया सर्वांनी आसनस्थ व्हावं. महाराष्ट्र गीताने आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. कृपया सर्वांनी उभं राहावं. महाराष्ट्र गीत, शांतता.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त गावी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
कृपया सर्वांनी आसनस्थ व्हावे. विश्वविजेत्या भारतीय संघाचे हार्दिक अभिनंदन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे सत्कारमूर्ती क्रिकेटपटू, त्यांचे गोलंदाज प्रशिक्षक आणि संघ व्यवस्थापक अशा सर्व मान्यवरांचं विधानमंडळातर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आपण श्री आशिष शेलारजी यांचे व्यासपीठावर हार्दिक स्वागत. आपण कार्यक्रमाच्या प्रारंभी सुनील गावस्कर यांनी गायलेलं हे क्रिकेट म्हणजे, हॅलो, यानंतर सुनील गावस्कर यांनी गायलेल्या गीताचे काही पंक्ती कृपया ऐकूयात. सुनील गावस्कर यांचे गीत हे क्रिकेट म्हणजे जीवन राजा हुकला तो संपला.
या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला, या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला.
विक्रमवीर सुनील गावस्कर यांच्या स्वरातील क्रिकेटचा महिमा विशद करणारे हे गीत आपण सर्वांनी ऐकले.
हे गीत आणि आपले सभागृह याचा देखील एक महत्वाचा संबंध आहे. सुप्रसिद्ध गीत. आता आपण सर्वजण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत आहोत त्या विश्वविजेत्या भारतीय संघातील मुंबईच्या क्रिकेटपटूंचा सत्कार या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सभागृहातील आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. सर्वप्रथम आपल्या भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार श्री रोहितजी शर्मा यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्र शासनातर्फे सुंदर ट्रॉफी ही त्या ठिकाणी प्रदान केली. त्याचप्रमाणे आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा कर्णधार श्री रोहित शर्मा यांना सप्रेम भेट देण्यात येत आहे. आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर सूर्यकुमार यादव. हा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र विधानमंडळातर्फे देखील गौरवचिन्ह कर्णधार यांना प्रदान करण्यात येत आहे. कर्णधार यांना पेढा भरवून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. कर्णधार रोहित शर्मा यांना माननीय मुख्यमंत्री महोदय पेढा भरवतील. Suryakumar Yadav. Catches win the matches, Suryakumar Yadav. त्यानंतर यशस्वी जयस्वाल यांचाही सन्मान माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येत आहे. त्यानंतर श्री शिवम दुबे. त्यानंतर आपल्या विश्वविजेता क्रिकेट संघाचे गोलंदाज प्रशिक्षक श्री पारस म्हांबरे आणि संघ व्यवस्थापक अरुण कानडे यांचे सत्कार.
सर्व मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी. दुबे यांचा सन्मान बाकी आहे. हा, यशस्वी जयस्वाल यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. शिवम दुबेजी यांचा सन्मान होतोय. गोलंदाज प्रशिक्षक श्री पारस म्हांब्रेजी यांनी कृपया पुढे यावं. पारस म्हांब्रेजी आणि त्यानंतर संघ व्यवस्थापक अरुणजी कानडे. अच्छा, हां, संघ व्यवस्थापकांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. कृपया टाळ्यांच्या गजरात संघ व्यवस्थापक. कृपया धावांप्रमाणे टाळ्यांचा देखील पाऊस या ठिकाणी पडावा अशी विनंती सर्वांना.
पेढा पेढा. अरे तू तो गेला ना, तो बघितला बॉक्स मी.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.